जाती धर्मात तेढ निर्माण करून काँग्रेसने देशाला लुटले, शेषराव ममाळे. देशातील अनेक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून काँग्रेसने गेल्या साठ वर्षांपासून लुटण्याचे काम केले आहे, असा आरोप करत संघाय समितीचे अध्यक्ष शेषराव ममाळे यांनी टीका केली आहे. यावेळी व्यासपीठावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, दगडू सोळुंके, संजय तोरवे, तानाजी बिराजदार, तम्मा माडीबोणे, दत्ता मोहोळकर, सुमित इनानी आदी उपस्थित होते. पुढे बोलताना ममाळे म्हणाले, आपल्या एका मतामुळे देशात राम मंदिर झाले आहे. गरिबांना आपल्या हक्काचे घर मिळाले आहे, यापुढेही मिळणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून निराधार वृद्ध, महिला, पुरुष, परित्यक्त्या, दिव्यांग यांना शासकीय लाभ आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून न्याय मिळाला आहे. निलंगा मतदारसंघात राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावात कामे युद्ध पातळीवर आहेत. संपूर्ण लातूर जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील वाहून जाणारे आपल्या हक्काचे पाणी लातूर जिल्ह्याला मिळवून देण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी जलसाक्षरता रॅली काढून पाण्याचा ज्वलंत प्रश्न शासन दरबारी मांडला आहे. येणाऱ्या काळात तात्काळ शेती पाण्याचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लातूर जिल्ह्याचा कायमचा मिटणार आहे. यासाठी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या हक्काच्या पाण्यासाठी साकडे घातले असून तात्काळ हा प्रश्न मिटणार आहे, असा शब्द शेवटी होसूर येथील बैठकीला उपस्थित नागरिकांना शेषराव ममाळे यांनी दिला आहे. या महायुती महाविजय संकल्प बैठकीला होसूर येथील महिला, पुरुष, तरुण मोठ्या प्रमाणात हजर होते.